नमस्कार. आज आपण एक BHMS MD मुलीची माहिती घेणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगी आहे. मुलीचे वडील शिक्षक आहे. मुलीचा जन्म 98चा आहे आणि तिची जी अपेक्षा आहे, BHMS MD मुलगा असावा किंवा BAMS MD असावा, BAMS तरी चालेल किंवा MBBS भेटला तर आनंदच. डॉक्टर क्षेत्रातला असेल तर दोघालाही सोपं जाईन अशा उद्देशाने तिची जी अपेक्षा आहे, शक्यतो डॉक्टर क्षेत्रातला असावा. जर डॉक्टर क्षेत्रातला नसेल, नात्यातला असेल, भागातला असेल तर इंजिनियर किंवा एखादा सरकारी नोकरीला मुलगा असेल तरी तो चालतो. फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. मुलगी सडपातळ बांधा आहे, दिसायला सुंदर आहे. 5 फूट 3 इंच तिची उंची आहे आणि आईवडील छत्रपती संभाजीनगरला राहायला आहे. वडील शिक्षक आहे. तर शुद्ध शाकाहारी निर्व्यसनी मुलगा असावा अशी अपेक्षा आहे आणि तिच्या क्षेत्राशी निगडीत असावा. फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. Parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा, कारण जेवढे तुम्ही सबस्क्रायबर वाढणार तेवढं आपलं काम वाढणार आणि ज्यांना ज्यांना आपला कामाची पद्धत योग्य वाटते, ज्यांचा आपल्यावर विश्वास आहे, ते आपल्याला संपर्क करून फोटो बायोडाटा पाठवत आहे. आणि असे यूट्यूब चॅनलद्वारे आलेले फोटो बायोडाटे आणि त्यांची माहिती आम्ही कुठल्याही प्रकारची फी न घेता अगदी निशुल्कपणे समोरच्या व्यक्तीला माहिती देत असतो. म्हणून जास्तीत जास्त इंजिनियर, डॉक्टर, उच्च शिक्षित मुलामुलींनी आपली माहिती शेअर करावी. जे आम्ही तुमच्या नाव आणि गाव, मूळ गाव मुद्दाम शेअर करत नाही, तर बऱ्याच जणांना असे वाटतं की यूट्यूब चॅनलवर ही माहिती गेल्याच्यानंतर आमचे नातेवाईक यांना थोडंसं कुठंतरी आपला इगो हर्ट झाल्याचं सारखं वाटतं. म्हणून फक्त नाव आणि गाव ह्या दोन गोष्टी आम्ही त्यांना फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे किंवा त्यांनी आम्हाला केलेल्या कॉलवर त्यांना सविस्तर माहिती देत असतो. बाकी तसा जर विचार केला तर तुम्ही वधूवर सूचक केंद्रात नाव नोंदणी केली म्हणजे ग्रुपला बायोडाटा जात असतो, स्टेटसला बायोडाटा जात असतो, या वेबसाईट आहे, वेबसाईटवर माहिती जात असते. म्हणजे ही माहिती जवळजवळ सगळ्यांपर्यंत पोहोचते. पण आता यूट्यूब चॅनल म्हणजे सगळीकडं आहे आणि सगळीकडं जाऊ नये असं काहींची इच्छा असते, सगळ्यांचीच असते असं नाही, पण काही म्हणतात सोनवणे साहेब आमचा बायोडाटा यूट्यूब चॅनलला नको, म्हणून आम्ही त्यांची तर माहिती आम्ही देतो, पण त्यांचं नाव न घेता देतो आणि त्यांना योग्य स्थळ मिळावं या उद्देशानंच आम्ही हे जे कार्य करतो आहे, समजा त्यांची माहिती देणं आणि त्यांचं नाव गुपित ठेवणं, जेणेकरून ही प्रोफाईल ज्याला मॅच होणारी आहे आणि असा व्यक्ती आमच्याशी संपर्क करेल आणि अशा व्यक्तीला आम्ही ही माहिती देऊन त्यांना अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. या प्रयत्नाला तुमचं सर्वांचं मला खूप असं सहकार्य आहे, कारण एक महिन्यात माझे जवळजवळ आता 1-1.5 महिनाच झाला यूट्यूब चॅनल चालू करून 4000च्या आसपास सबस्क्रायबर झाले. लाखो लोकांनी माझी हे यूट्यूब चॅनल बघितलं. तुमचं इतकं प्रेम बघून मला असं वाटतं दररोज 2-4 2-4 नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटावं आणि आपल्याला योग्य असा वर किंवा वधू भेटावी ह्याच अपेक्षेनं आम्ही प्रयत्न करत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे मला कुठल्याही प्रकारची पैशाची कुठलीही अपेक्षा नाही, म्हणून सर्वांना सांगतो व्हिडिओ दररोज बघा, योग्य वाटलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रमंडळीपर्यंत हा संदेश पोहोचू द्या, कारण काळाची गरज आहे. काय आज आतापर्यंत नातेवाईकाच्या माध्यमातून संबंध जमत होते, पण परिस्थिती बदललेली आहे. नाते प्रत्येकजण शिक्षणामुळं, नोकरीमुळं, व्यवसायामुळं प्रत्येकजण बिझी आहे आणि बिझी असल्यामुळं आपल्या नातेवाईकांनाही माहीत नाही का आपल्या मुलाचं लग्न करायचं आहे किंवा त्यांना कशा प्रकारचे स्थळ पाहिजे, म्हणून तेही आपल्याला अनुरूप जोडीदार शोधू शकत नाही. म्हणून आज जसं वधूवर सूचक केंद्र झालं, वेबसाईट झाली, यूट्यूब चॅनल झालं, असे अनेक माध्यम आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला अनुरूप जोडीदार मिळत असतो. आणि आपल्या कार्यातून खात्रीशीर माहिती मिळण्यासाठी सर्वांना एकच विनंती आहे, मुलांनी आपला बायोडाट्यात सर्व माहिती द्यावी. समजा तुमचं शिक्षण, तुमची जॉब प्रोफाईल, तुमचं प्रॉपर्टीच्या संदर्भात जी काही माहिती आहे ती द्यावी. कारण आजकाल मुलीचे जर पालक म्हटलं तर प्रॉपर्टी बघूनच आपल्याकडे येतात. तुम्ही जर प्रॉपर्टीवर सविस्तर माहिती दिली तर तुमच्या बायोडाट्याचं वेटेज हे वाढतं, त्यात कमीपणा नसतो. तुमची जर आहे तर तुम्हाला खरोखर द्यायला काही हरकत नाही. कळकळीची विनंती, ज्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे त्यांनी अवश्य सविस्तर प्रॉपर्टीची माहिती बायोडाट्यावर द्यावी. कारण आजकालच्या मुली आणि मुलं, हे मुली आणि त्यांचे पालक, तुमच्याकडे आर्थिक स्थिती कशी आहे, तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे आणि मुलगा निर्व्यसनी आहे का, अशा ह्या 2-3 मुद्द्यावर तुमचे लग्न जमतात. ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार त्याला ते अनुरूप स्थळ मिळतं, पण त्यासाठी आपली परिस्थिती जी आहे ती सत्य परिस्थिती मांडा, कुठलीही खोटी माहिती देऊ नका. कारण आज तुम्ही जर बायोडाट्यावर खोटी माहिती दिलीच तर मुलीचे पालक एवढे सोपे नाही. ते स्वतः मुलाच्या गावी जातात, त्याची शेती बघतात, नोकरीला असेल तर त्याची पेमेंट स्लिप बघतात आणि त्या अनुरूपतेप्रमाणे मग त्याला योग्य वाटलं तर ते पुढं वाटचाल करतात. म्हणून आपली हरासमेंट होऊ नये, आपली परेशानी होऊ नये. जी सत्य वस्तू आहे, आपल्याकडे जी प्रॉपर्टी आहे, जो पगार आहे, उद्या पेमेंट स्लिप मागितल्याच्या नंतर आपल्याला तो पगार देता आला पाहिजे. म्हणजे पगार असेल तर व्यवस्थित सांगा, बिझनेस असेल तर तुम्ही बिंदास IT return दाखवा का माझा असा आहे. कारण दाखवताना संकोच मानू नका, कारण तुमची आर्थिक परिस्थिती बघून समोरची मुलगी तुमच्याकडे येणार असते. तुरळक आहे, मुलगा सुंदर आहे, माणसं चांगलं आहे, असे निसे चांगले माणसं म्हणून लग्न जमत नाही, त्याबरोबर बाकी सगळ्या गोष्टी पण लागतात. चालन बोलण्याच्या ओघात आपला व्हिडिओ पुढं जास्त वेळ सरकत आहे. जास्त वेळ न घेता असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील आणि अनुरूप जोडीदार आपल्याला देण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल. पण त्यासाठी तुमचं सहकार्य असावं आणि तुमचं सहकार्य म्हणजे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळीमध्ये हे शेअर करा, लाईक करा आणि दररोज व्हिडिओ बघा. खूप असे व्यवस्थित अशी माहिती मी देण्याचा प्रयत्न करतो. जेवढं मला जमेल, जेवढं मला चांगल्यात चांगलं आपणापर्यंत माहिती देता येईल तेवढा मी प्रयत्न करतो. मीही तुमच्यातलाच एक पालक आहे. मलाही 2 मुली आणि मुलगा आहे. माझ्या हातून कुणाचाही वाईट होऊ नये म्हणून मी सातत्यानं नेहमी सतर्क राहावं. पालकांनी, मुलीच्या पालकांनी राहावे, मुलाच्या पालकांनी राहावं, अशी कळकळीची विनंती का करतो? मार्केटमध्ये काही पैसे घेऊन फसवण्याचे प्रयत्न करणारे भरपूर असे एजंट आहे आणि खोटं सांगून खोटी माहिती देऊन मुलामुलींचे लग्न जमवतात आणि ते जमलेलं लग्न नंतर काही टिकत नाही, त्यांना ते प्रॉब्लेम येतात आणि ते फेस करण्यापेक्षा स्वच्छ निर्मळ मनानं ज्यांच्याकडे जी माहिती आहे त्यांनी क्लिअर सांगावी आणि मुलीच्या पालकांनी शहानिशा पूर्ण करावी. कुणाच्याही भरोश्यावर राहू नका. एवन मी जरी एखाद्याला सांगितलं की ही अशी अशी प्रॉपर्टी आहे तर तुम्ही स्वतः खात्री करा. उद्या भविष्यात आम्हीसुद्धा जबाबदार नसतो. आम्ही सूचक आहे. जे आमच्याकडे माहिती तुम्ही सांगणार ती माहिती आम्ही तुम्हाला पोच करणार, पण शहानिशा करायचं काम आपल्या काळजाचा घड म्हणजे मुलगी द्यायची आहे तर आपण सुद्धा शहानिशा करावी. जे जे शहानिशा करतील त्यांना त्यांच्या म्हणजे कुठली फसवणूक होणार नाही. आणि एवढीच विनंती की आपल्या कार्यातूनही कुणाची फसवणूक होऊ नये किंवा बाहेरसुद्धा कुणाची फसवणूक होऊ नये. आणि माझं ऑफिस तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत दररोज ऑफिस चालू आहे. ज्यांना मला भेटायची इच्छा असेल त्यांनी मला भेटावं. प्रत्यक्ष माझ्याकडे जी काही प्रोफाईल आहे ती बघावी. योग्य वाटल्यास आपण संपर्क करू, भेटगाठ करून देण्याचा प्रयत्न करू. आणि यूट्यूब चॅनल मोफत आहे, त्या मोफत संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. दररोज व्हिडिओ बघा, निश्चित आपल्याला दररोज वेगवेगळ्या मुद्द्यावर चर्चा राहणार आहे. वेगवेगळ्या डॉक्टर, इंजिनियर, शेतकरी सर्वांसाठीच मी नवनवीन व्हिडिओ आपणा पाठवत असतो. चला तर आता बराचसा वेळ झालेला आहे, परत आपण दुसऱ्या व्हिडिओद्वारे आपण निश्चित भेटू.